बुलढाण्यातील आडगाव राजा शिवारात बिबट्याचा वावर सुरू आहे. गेल्या काही दिवसात बिबट्याचे सतत दर्शन झाल्याने शेतकरी दहशतीत आहे. शेतात कामासाठी जाणाऱ्यांमध्ये भीती वाढली असून प्रशासनाकडून तातडी उपाययोजनांची मागणी होत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील SindkhedRaja तालुक्यातील आडगाव राजा शिवारात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा वावर दिसून येत आहे. पहाटे आणि संध्याकाळच्या वेळेत बिबट्याचे वारंवार दर्शन होत असल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचे सावट निर्माण झाले आहे. शेतात काम करण्यासाठी जाणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये प्रचंड तणाव आहे. गुरेढोरे, वासरे आणि शेळ्या यांच्यावर हल्ला होण्याची शक्यता असल्याने नागरिक सतत सतर्क आहेत. काही ठिकाणी बिबट्याच्या पायांच्या खुणाही दिसून आल्याचं सांगण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी रात्री प्राण्यांना बाहेर न सोडण्याचा निर्णय घेतला आहे. स्थानिकांचा आरोप आहे की वन विभागातर्फे अद्याप कोणतीही स्पष्ट कारवाई दिसून आलेली नाही. बिबट्याला हुसकावून लावणे, पिंजरा लावणे किंवा शेतकऱ्यांना सुरक्षा देणे याबाबत कोणत्याही सूचना दिल्या गेल्या नाहीत. त्यामुळे भीती अधिक वाढत आहे. गावकऱ्यांनी सांगितले की रात्री आणि सकाळच्या वेळेत काही घरांच्या जवळही बिबट्याचा वावर दिसला आहे. नागरिकांनी वन विभागाला तातडीने पिंजरा लावावा, गस्त वाढवावी आणि गावात जागरूकता मोहीम राबवावी अशी मागणी केली आहे.
आज गेल्या दोन चार दिवसामध्ये बिबट्या आला म्हणून या परिसरामध्ये दहशतीचं शेतकऱ्यामध्ये वातावरण निर्माण झालेलं आहे. शेतामध्ये कापूस वेचायला किंवा शेतातलं कुठलंच काम करायला शेतकरी घाबरून राहिलेला आहे. आणि आज संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्यान भागवतराजे जाधव यांच्या शेतामध्ये बिबट्या आल्याची माहिती एका शेतकऱ्याने दिली. त्यावरून गावामध्ये संपूर्ण वार्ता पसरली. आडगाव राजा, वडाळी, अनोदखेड, पिंपरखेड या भागातले सर्व लोक या शेतामध्ये आलेले आहेत. फॉरेस्ट विभागाचे आर एफ वन गायकवाड साहेब यांच्याशी मी संपर्क साधला. त्यावरून त्यांनी त्यांची सर्व team Wadekar madam, Deshmukh madam, Kekan हे सर्व या ठिकाणी आले. त्यांनी त्या ज्या ठिकाणी बिबट्या आला त्या ठिकाणी पाहणी केली, परंतु बिबट्या काही आढळून आलेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी कृपया घाबरू नका, कारण या ठिकाणी बिबट्या नेमका बघितला का काय हा म्हणजे संभ्रम निर्माण झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये. या ठिकाणी वाडेकर मॅडम आहेत, वाडेकर मॅडम सुद्धा आपल्याला थोडी माहिती देणार, ते ऐका.
ज्या ठिकाणी बिबट असल्याची माहिती मिळाली त्या ठिकाणी गेलो. ज्यांनी त्या बिबटला प्रत्यक्ष पाहिलं होतं अशा व्यक्तीशी मी संपर्क केला. त्यांना त्याचं वर्णन विचारलं. वर्णन त्यांनी सांगितल्यानुसार त्याचं वर्णन तळस असल्याचं सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांनी घाबरून न जाता आपापली शेताची कामे व्यवस्थित करावी. काही अडचण असल्यास वन विभागाशी तात्काळ संपर्क करावा.